नमस्कार, मी संतोष ज्ञानेश्वर लोंढे. आज बोराडेवाडी मोशी येथे या भोसरी विधानसभेमध्ये जगातील सर्वात उंच छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा या पूर्णकृती पुतळ्याला अभिवादन करून आज या ठिकाणी जगातील सर्वात मोठी रिव्हर सायकलथॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आली. याच्या पाठीमागची संकल्पना या भोसरी विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या अथक प्रयत्नातून आज गेले 8 वर्ष या ठिकाणी याचं आयोजन केलं जात असतं आणि त्या अनुषंगाने आज विद्यार्थ्यांमध्ये व सर्व युवकांमध्ये एक प्रोत्साहन निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. कारण की प्रदूषण विरहित या ठिकाणी आपण हे सायकलथॉन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये जवळपास 30,000 प्लस या ठिकाणी युवकांनी सहभाग घेतलेला आहे, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. की एक संदेश जात आहे की बाबा प्रदूषणाला मात करून ही सायकल रिव्हरथॉन आज संपूर्ण जगामध्ये ग्रीन बुकमध्ये त्याचं नोंद घेतली जात आहे आणि त्याच अनुषंगाने धर्मवीर संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर पण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचंही या ठिकाणी तिसरं वर्ष या ठिकाणी आज आम्ही सातत्याने ठेवून या ठिकाणी त्याचं आयोजन करत आहोत. आमदार महेशदादा लांडगे यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी 140 फुटी उंचीचा हा मोठा भव्य पूर्णकृती पुतळा छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि याला मानवंदना देण्यासाठी आज सर्व स्तरातील युवकांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्वांचं मी मनस्वी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. स्पर्धेच्या आयोजकामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, अविरत श्रमदान करणारी संस्था आहे महेशदादा स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीने आणि या संकल्पनेतून या शहराला प्रदूषण विरहित करण्यासाठी निश्चितच महेशदादा लांडगेंच्या माध्यमातून सायकलचे वेगळे ट्रॅक राहतील, सायकलचे वेगळे ट्रॅक असून त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना, ज्येष्ठांना, युवकांना, विद्यार्थ्यांना त्याचा सहभाग घेऊन त्याला अडचण येणार नाही अशा पद्धतीचे ट्रॅक निश्चितच आमदारांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये तयार करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी पिंपरी चिंचवड महापालिका कार्यकारी अभियंता अभिमान भोसले, शहरी दळणवळण विभाग. माझ्याबरोबर माझे सहकारी उपअभियंता राहुल पाटील, उपअभियंता सन्मान भोसले, कनिष्ठ अभियंता प्रशांत कुंभार आणि त्यांच्या आमचे सायकल प्रेमी सहकारी, त्यांचे बंधू आणि अजून आमच्याबरोबर असणारे सायकल स्नेही असणारे सर्व सायकलस्वार. भारतीय राष्ट्रीय धोरण सायकल स्नेही किंवा पर्यावरणपूरक वाहतूक व्यवस्था यासाठी जे राष्ट्रीय स्तरावरती मार्गदर्शन किंवा त्याची एक पॉलिसी तयार केलेली आहे, त्या पॉलिसीच्या अनुषंगाने महापालिकेने हे धोरण अंगीकारलेलं आहे आणि महापालिका वेळोवेळी अशा इव्हेंटला मदत करत असते. अधिकारी म्हणून आणि कर्मचारी म्हणून ह्या इव्हेंटमध्ये अग्रेगणाने आमच्या हेड ऑफ डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि माननीय आयुक्त यांच्या सहकार्याने आम्ही याच्यामध्ये सहभाग घेऊन पर्यावरण प्रेमी आणि सर्व पिंपरी चिंचवड महापालिकेतील रहिवासी यांना संदेश देऊ इच्छितो की नॉन मोटराइज ट्रान्सपोर्टेशन यामध्ये मुख्यतः सायकल स्वार या पद्धतीने आपण जर प्रवास केला तर निश्चितच कमी प्रमाणात प्रदूषण तसेच आरोग्य उत्तम राहील. यासाठी हा मोलाचा संदेश माननीय आमदार Maheshlandge यांच्या या सायक्लोथॉनमधनं मिळत आहे. तरी आम्ही त्यांचे आभार मानून महापालिका यामध्ये सहभागी उत्स्फूर्तपणे आहे याचं एक तुम्हाला उदाहरण म्हणून आम्ही सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. राष्ट्रीय स्तरावरती नॉन मोटराइज ट्रान्सपोर्टेशन ही पॉलिसी केलेली आहे 2014 आणि 2020 ला. यामध्ये महापालिका सुद्धा हिरिरीने यामध्ये सहभाग घेऊन शहरामध्ये असणारे जे मोठे रस्ते आहेत ज्यांची ROW किंवा लांबी आहे, रुंदी जी आहे ती 18 मीटर पासून पुढे त्या सर्व रस्त्यांवरती महापालिकेतर्फे एक डेडिकेटेड सायकल ट्रॅक हा सायकल प्रेमी लोकांसाठी आणि इथल्या रहिवाशांसाठी उपलब्ध करण्याचं धोरण आणि त्या अनुषंगाने एक मोठी वाटचाल महापालिका करत आहे. त्याच्यामुळे महापालिका राष्ट्राने तयार केलेल्या आणि युनेस्कोचे जे सस्टेनेबल गोल आहेत याच्यामध्ये अत्यंत हिरिरीने सहभाग करून एक उत्कृष्ट प्रकारचा एक नमुना भारतातील सर्व लोकांसाठी सादर करत आहे.
धन्यवाद.
Thank you, thank you.
मी ऐश्वर्या महामारा मोशीमधनं आलो आहे. तर माझं नाव आयुष अमोल रानवर, ॲम्प्रस इंटरनॅशनल स्कूलमध्ये 7th बीमधनं आहे मी. तर ह्या रिव्हर सायक्लोथॉनमध्ये सहभागी होऊन खूप आनंद वाटते आणि फिटनेस वगैरे एक्सरसाइज होऊन जाते. सो एक गेले 3 वर्ष झाले मी ह्या रिव्हर सायक्लोथॉनमध्ये भाग घेत आहे.
या तिसऱ्या वर्षी तुला काय नवीन काय जाणवलं काय?
प्लेस नवीन जाणवली, किलो म्हणजे जो रस्ते वेगळे जाणवले आणि थोडीशी गर्दी जास्त होती.
माझे नाव सृष्टी बोबडे. माझ्या शाळेचे नाव पिंपरी चिंचवड महानगरपालिका डुडुळगाव. मला हे आमच्या शाळेमध्ये गणेश सस्ते यांच्याकडून हे सायकल मानवंदनेबाबत कळाले. ही सायकल मी पहिल्यांदाच यामध्ये सहभागी झाले. मला खूप आनंद वाटला. मी 5 किलोमीटरचं सायकलिंग केली.
काय वाटलं पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच केले, एवढ्या लांब गेले, मला खूप आनंद झाला. आणि शिवाजी हे छत्रपती संभाजी महाराजांना राजवंदन देण्यास खूप आनंद आला. धन्यवाद.
माझं नाव स्वागत दीपक शिंदे आहे. मी भोसरीतून आलेलो आहे आणि माझ्या शाळेचं नाव संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय आहे आणि मी स्टँडर्ड 8ला आहे. आणि मग मी 2 वर्ष झाले इथे येतोय. मागच्या वेळेस पण आलतो आणि यावेळेस पण येतोय.
तर मला खूप इथं आनंद झाला आहे. आणि मागच्या वेळेस भोसरीला होतं, तर सारखे भोसरीला घेत होते, तर आज नवीन काहीतरी शिकायला भेटलं नाही का. म्हणजे जसं की हा सहभाग घेतला मी सगळं, म्हणजे हा 5 किलोमीटर, खरं तर मी 15 घेतलेलं आहे, नंतर माणसांनी सांगितलं की 5 किलोमीटर आहे.
सहभाग घेतला का?
तर मी खूप उत्सुक झालो होतो. सकाळचं मी 6 वाजता इथं पोचलो, तर खूप गर्दी होती. तर मी कशी तरी करून इथं मेडल जिंकले आहे. Thank you.
काय मेडल काय फरक दिले?
मेडलवरती लिहिलेलं आहे river cyclothon Hindu statue of Hindubhushan लिहिलेलं आहे. तुम्हाला मागं पुतळा दिसत असेल, त्याच्यावरती बनलेलं आहे स्टॅच्यू ऑफ हिंदुभूषण.
नमस्कार सर, माझे नाव नागेश रामदास टकले. मी केडगाव देलवडी येथून आलेलो आहे. Maheshदादा लांडगे यांनी जी आयोजित केलेली होती सायकलथॉन स्पर्धा, ती अत्यंत चांगली होती आणि त्याच्यामध्ये आपल्या शरीराला जो काही फायदा होतो व्यायामाचा, तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी दाखवून दिलेला आहे. त्याबद्दल Maheshदादा लांडगे यांचं मी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो व ऋण व्यक्त करतो.
सहभाग कसा होता, म्हणजे काय स्वरूप काय होतं सायकल
सहभागाचं स्वरूप होतं सर 25 किलोमीटर सायकलथॉन, 15 किलोमीटर आणि त्यानंतर 5 किलोमीटर सायकलथॉन.
आणि त्यामध्ये सहभाग झाल्याबद्दल काय
सहभाग झाल्याबद्दल तुम्हाला एक टी शर्ट, हे मेडल आणि बाकी तुम्हाला बेसलरीज वगैरे, पाणी वगैरे सुविधा देण्यात येते.
तरी साधारणतः किती छोटे मोठे वयोगट सहभाग झाले असं तुम्हाला वाटतं?
सर 7 वर्षापासून ते 50-55 वर्षापर्यंत.
तुम्ही किती वाजता आले होते आज सकाळी?
मी सर इथं पहाटे 4 वाजता आलतो. कमीत कमी मी 100 किलोमीटरवरून आलो आहे सर.
म्हणजे काय पुढं काय कुठनं आलेले म्हणजे काय करता सध्या तुम्ही?
सर केडगाव देलवडी. मी आर्मीमध्ये आहे सर, आर्मीमध्ये.
हां, आर्मीमध्ये आहेत का? आणि सायकल तुमचीच आहे का?
सायकल ही माझीच आहे, जुनी सायकल आहे सर.
अजून गणपत सायकल
हो, खूप वर्षापूर्वी, हिला कमीत कमी 30 वर्ष झाले सर सायकल घेतलेली.
आर्मीमध्ये सेवा करता का?
हो, आर्मीमध्ये आहे सर. माझी 17 वर्ष सर्व्हिस झाली.
तरी छोट्यांना काय मार्गदर्शन असणार आहे आपल्या सायकल?
छोट्यांकरता एवढंच मार्गदर्शन आहे, तुम्ही कोणता ना कोणता एक स्पोर्ट चं क्या अवलंब करा आणि तो स्पोर्ट तुम्ही शेवटपर्यंत एक किंवा 2 स्पोर्ट करत राहा. सायकलिंग झालं किंवा रनिंग झालं, योगा झालं, हे करत राहा, म्हणजे तुमचे कसे शरीर फिट राहील सर.
तुम्हाला हे कसं कळालं ही स्पर्धा इथं म्हणजे आपलं
हे सर आम्हाला 93.3 रेडिओ FMवरती ॲड होती. त्यानंतर त्याच्यावरती जो नंबर दिलता तो आम्ही डायल करून इथं यांच्याशी संपर्क साधला सर.
निःशुल्कच होतं?
निःशुल्क आहे सर सगळं, काही नाही. इथं येऊन तुमचं फक्त पार्टिसिपेट करणे आणि एक छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देणे हा एक उद्देश होता आपल्या सायकलपटूंचा.
धन्यवाद.
धन्यवाद सर.